शहराजवळील दरेवाडी परिसरातील लष्कराच्या हद्दीतील स्थानिक रहिवाशांचा दळणवळणाचा बंद केलेला नगरवाला रस्ता पुन्हा खुला करावा या मागणीसाठी आजी माजी सैनिकांसह स्थानिक रहिवाशांनी लष्कराच्या स्टेशन हेडक्वार्टरसमोर शनिवार सोळा डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मंगळवारी एकोणीस डिसेंबरला उपोषणाचा सलग चौथा दिवस असून अद्यापर्यंत एकाही लष्करी अधिकाऱ्याने उपोषणकर्त्याशी चर्चा केलेली नाही. दरेवाडी परिसरासह हरिमळा वाकोडी येथील स्थानिक रहिवाशांचा नगरवाला रस्ता हा दळणवळणाचा प्रमुख रस्ता आहे. परंतु लष्करी अधिकाऱ्यांनी सदर रस्ता गेट लावून बंद केला. त्यामुळे शाळेत जाणारी मुले, दवाखान्यात जाणारे रुग्ण ते स्थानिक रहिवाशांची मोठी गैरसोय होत आहे. हरिमळा परिसरात तीनशे ते चारशे माजी सैनिक तेच तीनशेच्या वर माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबांचे वास्तव्य आहे. या नागरिकांना लष्करी हद्दीतून जाण्यासाठी नगरवाला रोड या नावाचा रस्ता सोयीचा आहे. त्यामुळे नगरवाला रस्ता पुन्हा पूर्ववत खुला करावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली. मात्र त्यास लष्करी अधिकाऱ्यांनी प्रतिसाद न दिल्याने प्रहार सैनिक कल्याण संघाच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणात प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोद सिंग परदेशी, राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट संजय शिरसाट, बॉबी सिंग बाजवा, दरेवाडीचे माजी सरपंच अनिल करांडे, संजय निमसे, भोपाल सिंग, हवालदार कोंडे, कॅप्टन नजीर अहमद, सुभेदार कुलकर्णी, ए एन खान, गोपाल जाधव, अनिल शर्मा, आत्माराम दहातोंडे, हिराबाई, मोहिनी नन्नवरे यांच्यासह आजी माजी सैनिकांचे कुटुंबीय, शाळकरी मुले, स्थानिक रहिवासी सहभागी झाले आहेत. दरम्यान आज चौथ्या दिवशी प्रहार सैनिक कल्याण महासंघाचे अध्यक्ष विनोद सिंग परदेशी यांची उपोषणादरम्यान तब्येत बिघडली. त्यांना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यात आले आहे. परदेशी यांच्या तब्येतीला काही झालं तर त्याची जबाबदारी सर्वस्वी स्टेशन हेडक्वार्टर आणि एसीसी कमांडंट यांची असल्याची आक्रमक भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे.
जय हिंद, जय maharashtra. मित्रांनो, आता हे आमचं दुसरं उपोषण होतं. पहिलं उपोषण सहा तारखेला आम्ही संपवलं होतं. त्यावेळी पाच दिवस उपोषणामध्ये असल्याने आणि त्यानंतर एक सात आठ दिवसाचा वेळ भेटला आहे, त्यामध्ये दोन तीन दिवस आम्ही दोघंही आजारी होतो आणि पुन्हा हे आम्हाला सैनिकांच्या मागणीसाठी उपोषण करावं लागलं. आज तिसरा दिवस उपोषणाचा होता. मिलिटरी अथॉरिटीने याची कोणतीही दखल घेतली नाही. आता शेवटी विनोद भाऊंच्या छातीत कसतरी झाल्यामुळे त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलंय. तर प्रशासनाला माझ्या मते सर्वांनी सांगण्याची गरज आहे की सैनिक मेल्यावरच तुम्ही त्यांची काळजी घेणार का? आणि जोपर्यंत असे प्रत्येक वेळेस तीन तीन पाच पाच दहा दहा दिवस हे लोक लक्ष देणार नाही, ती इथे येतात, मोठ्या चमडीचे लोक आहेत आणि दररोज आपलं खाणंपिणं व्यवस्थित सुरू ठेवतात. असे सरकारी अधिकारी फक्त स्टेशन हेडक्वार्टरमध्ये राहत आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रांना महाराष्ट्रातील सैनिकांना एकत्र येण्याची गरज आहे की नाही, सर्वांनी विचार करावा. आता विनोद भाऊंच्या तब्येतीला जर काही झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी या स्टेशन हेडक्वार्टरची आणि इथल्या ए सी सी कमांडंटची असणार आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.